Brought to you by Chitale Bandhu.
बोलण्यातून शरिया, हिरवे झेंडे, हिरवा गुलाल, वक्फ बोर्ड किंवा लव जिहाद, लँड जिहाद असे बरेचसे उर्दू शब्द आले, ज्याचा अर्थ ज्याने जसा लावला तसा लावला, मुळात त्याचा अर्थ वेगळा. आणि तुम्ही ज्या कुराण शिकण्याची भाषा करतात ही खूप चांगली पॉझिटिव्ह गोष्ट आहे की तुम्ही मुस्लिम तत्वज्ञानाच्या जवळ जाल, ज्याची तुम्हाला प्रचंड गरज आहे. माझा हा प्रश्न याच्यासाठी की जर लव जिहादच्या केसेस आल्या ज्यामध्ये मुलगी हिंदू आहे आणि आरोपी मुस्लिम आहे, त्या केसेसवरून तुम्ही आवाज उठवला, पण मावळ आणि नागपूरमध्ये सुद्धा अशा केसेस घडलेल्या ज्यामध्ये मुलगी मुस्लिम आहे आणि आरोपी हिंदू आहे, ह्याच्यावर तुमचा आवाज तर आला नाही. पण या सगळ्या तुमच्या हेट स्पीच जे आहेत तुम्ही देतायत, जे तुम्ही बोलतायत, ह्यातून एक प्रकारे मुसलमानांचं दानवीकरण होतंय. आणि ते दानवीकरण करण्याच्या प्रयत्नातून काय होतं की नेते बोलून जातात, पण उद्याच्याला गुजरातहून येणाऱ्या येणाऱ्या ट्रेनमधून कुणीतरी हेट स्पीचवरून, हेट भूमिकेवरून कोणाला तरी गोळ्या घालतं, वृद्ध एका व्यक्तीला मारहाण करण्यात येते, ग्राउंड लेवलवरती हे मुसलमानांना भोगावं लागतं. हे तुम्ही का करतायत?
असं आहे, मुळामध्ये मी इस्लाम का वाचतो हे तुम्हाला कळलं पाहिजे. ते काय मी चांगली आहे म्हणून हा विषय नाही. मुळामध्ये त्या लोकांमध्ये कसं टोकाची भूमिका घेतली जाते त्याबद्दल तुम्ही प्रश्न विचारला तर मला उत्तर द्यायला पाहिजे की नाही?
हेच सांगतोय की तुम्ही जो मुस्लिम फॉलो करतायत. हां हां पूर्ण
की तुमचे सगळे प्रश्न संपवा, मी मी उत्तर देतो. संपले प्रश्न?
हां बोला बोला.
हो. विद्या विषय असा आहे की कुराण वाचण्याचं कारण एवढं आहे जेणेकरून मी लोकांना समजू शकतो की हे आपले कधीच होणार नाही. त्यांच्या धर्मामध्ये हिंदूंबद्दल ज्याबद्दल लिहिलेलं आहे की हिंदू या तर काफीर आहे आणि तो नीच आणि दर्जाहीन आहे, या तर त्याला धर्मांतर त्याचं करा, या तर त्याला मारून टाका, हे त्यांच्या कुराणमध्ये लिहिलेलं आहे. तर ते जोपर्यंत मी समजत नाही तोपर्यंत मी हिंदूंना समजू शकत नाही, तोपर्यंत मी समाजा समाजाला समजू शकत नाही. त्यासाठी मागण्याचं नाही. दुसरा विषय, तुम्ही लव जिहादचे जेव्हा केसेस मला सांगतात, जे जे काही तुम्ही सांगता जिथे मुलगी मुसलमान आहे आणि हिंदू मुलगा आहे, त्या टायमाला असंख्य वेळी मुलाला मारून टाकलं जात आहे. मुलाला जे त्या त्या टायमाला पण आम्ही पोचतोय. पण एक लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये मग तुम्ही कुठेतरी कमी पडताय की मीडिया कव्हर करत नाही त्या बाबतीमध्ये. आम्ही अशा कुठलेच केसेस सोडत नाही. जे जे माझ्या कारण असे माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते काम करणारे आहेत, त्या त्यावेळी आम्ही त्या त्या केसेसला न्याय देण्यासाठी एक पूर्ण रचना आणि यंत्रणा लागलेली आहे, ती तिथपर्यंत पोचते आणि त्या विषयाला न्याय देते. म्हणून जिथे जिथे लव जिहाद आणि लव जिहादचा पण विषय तुम्ही समजून घ्या. आमचं एवढं बेसिक म्हणणं आहे, तुम्हाला कोणाशी प्रेम आहे ना तर तुम्ही तिचा धर्म बदलायला सांगू नका. तुम्ही अगोदर खरं सांगा की तुझं नाव अब्दुल आहे आणि लग्नानंतर पण ते अब्दुलच राहणार. तुम्ही अगोदर तिला हिंदू नाव देता की मी आशिष आहे, लग्नानंतर तिला अचानक तुम्ही सांगता की नाही मी अब्दुल आहे आणि तू तुझं धर्माचं काहीच कर, त्याच्यावर आम्हाला आक्षेप आहे.
त्याच्यावर आम्हाला प्रकार आहे. तेव्हा ती जी भगिनी तिच्यावर जे काय अत्याचार केलं जातं धर्मांतर होण्यासाठी, त्यावर असंख्य असे हिंदू मुस्लिम कपल आहेत जे एकदम आनंदाने राहतात, जिथे हिंदू मुसलमान मुलाला काही आक्षेप नाही आहे की ते मुलींनी धर्म बदलावं. असंख्य तुम्हाला केसेस सांगू शकतो, पण आम्ही ज्या केसेस लव जिहाद कशाला म्हणतो, जिथे तुम्ही त्या मुलीला जबरदस्ती करताय की नाही तू मुसलमान होऊन जा, नाही तर तू तुझे धर्म बदलून टाक, तू तुझे देवी देवता दूर करून टाक, तर नाहीतर मी तुला तिच्यावर अत्याचार सुरू कर, त्या केसेसवर आम्ही बोलतो. जिथे तुम्ही स्वखुशीने हिंदू मुस्लिम म्हणून आरामात राहत असाल त्याला कोणालाच काय आक्षेप घेण्याचं कारणच नाही.
पण तुमचं हिंदू हिंदू मुस्लिम लग्न झालं त्याच्याबद्दल तुमचा आक्षेप नाही अजिबात?
नाही, बिलकुल नाही,
तुम्हाला असं अजिबात हे नाहीये की त्याच्यामध्ये हे झालं पाहिजे.
बिलकुल नाही साहिलजी.
आणि तुम्ही कारण अशा आता नवी मुंबईची जी केस झाली त्याच्यामध्ये सुरुवातीला भाजपला असं वाटलं की ही लव जिहादची केस आहे, पण ती केसच वेगळी निघाली त्याच्यानंतर.
त्या हां हो हो
पण तुम्ही ह्याचा अर्थ असा की एखादी गोष्ट व्यवस्थित न समजून घेता कदाचित त्याच्यामध्ये उतरलं जात असेल तुमच्या व्हिजिलंटीजकडनं.
असतात कधी कधी.
आणि त्या केसमध्ये लव जिहाद कायदा तर तुम्ही आणला नाही अजूनही महाराष्ट्रामध्ये, अडीच वर्ष तुमचं सरकार आहे, तुम्ही त्याच्याबद्दल प्रचार करताय म्हणून.
हो, अभ्यास सुरू.
मग अशा परिस्थितीमध्ये अशा परिस्थितीमध्ये ज्या पद्धत म्हणजे त्याचा प्रश्न तोच आहे की जे वातावरण क्रिएट केलं जातं त्याचे रिपरकेशन्स होतात. ज्या पद्धतीने त्या केस ट्रेनमध्ये फायरिंग करून तीन चार मुस्लिम समुदायाच्या लोकांना मारून टाकलं, फायरिंग करून मारून टाकलं, त्याच्यानंतर त्या वयस्कर यांना मारहाण ज्या पद्धतीने केली, वातावरण त्याच्यामुळे बिघडत जातं असं नाही का वाटत तुम्हाला? असं नाही का वाटत की त्याचा परिणाम समाजावरती होतो?
वातावरण बिघडवण्याची सुरुवात समोरून होते. त्या लोकांनी हे जे काही जिहादी मानसिकता अगर थांबवली, जोर जबरदस्ती हिंदू समाजावर करायची थांबवली, इथून रिॲक्शन बिलकुल येणार नाही. साहिलजी, ॲक्शन टू रिॲक्शन हे परत परत तुम्ही कधी कधी मी तुम्हाला विनंती करेन, कधी कधी आपल्या लोकांना आमच्याबरोबर पाठवा. आम्ही प्रत्येक केसचा एवढा अभ्यास केला जातो, माहिती घेतली जाते आणि जिथे आम्हाला दिसतं की मुलगी, आता कधी कधी आम्हाला ही अडचण होते की मुलगी मेजर आहे, अठराच्या खालती असतं तो विषय वेगळा असतो. जेव्हा ती मेजर असते, स्वखुशीने असते, पण तिच्या तिला हिप्नोटाईज केलं जातं, ती स्वतःच्या आईवडिलांना ओळखत नाही, तेव्हा मग विविध पद्धतीने तिला समजवायचं आमच्याकडे यंत्रणा आहे समजवण्याची, आणि जेव्हा काहीच होत नाही तेव्हा अन्य विषय केले जातात. म्हणून तुम्ही परत परत तुम्हाला सांगतो, हे समोरून केलेला जो प्रयत्न आहे, दोन हजार सत्तेचाळीसला आम्हाला इस्लाम राष्ट्र करायचं आहे, त्यासाठी हिंदूंची जनसंख्या कमी करायची आहे, त्याच्यातला तो लव जिहाद एक विषय आहे.
नितेशजी, तुम्ही जे हिप्नोट तुम्ही जे हिप्नोटाईजचं म्हणताय तेच आरोप सनातन संस्थेवरती लावले होते, तुम्हाला आठवत असेल. सनातन संस्थेवरती एक्झॅक्टली हेच आरोप लावलेले होते आणि त्यावेळेस त्यावेळेस कोणीच त्याच्याबद्दल मुलींना त्यांच्या कुटुंबियांनी जाऊन, औरंगाबादमधलं संभाजीनगरमधलं कुटुंब होतं, त्यांनी जाऊन सांगितलं की त्या पद्धतीने त्यांना केलं जात आहे. उत्तर प्रदेशमधली त्यांनी आलेलं.
त्यांना कदाचित परत नॉर्मलाईज केलं जात असेल, कारण का जे काय सनातन संस्था किंवा लोकांनी आम्हा लोकांना एवढंच माहिती आहे, ह्यांच्यावर जी काय काळू जादू केली जाते किंवा जे काय जे काय केलं जातं त्याच्यामुळे ती मुलगी एक दिवस, आता मी उल्हासनगरच्या एका केसमध्ये एक दिवसा अगोदर ती आमची भगिनी आईवडिलांबरोबर जेवते, ती मग रात्री त्याच्या मुस्लिम मुलांबरोबर निघून जाते, दुसऱ्या सकाळी आई वडील तिच्या समोर बसले, ती ओळखायला तयार नाही.
असे पण विषय आम्ही नजरेसमोर बघतो. म्हणून माझं म्हणणं आहे की जे काय स्वखुशीने होत असेल तो कुठेच काय हो काय बोला, कोणालाच बोलण्याचा अधिकार नाही या देशामध्ये. पण जिथे तुम्ही जबरदस्ती धर्मांतर करण्यासाठी, आणि असेही केसेस आहेत की त्या मुली डायरेक्ट सौदी अरेबिया आणि मुस इस्लाम देशांमध्ये सापडल्या, त्या मुलीचं पूर्ण आयुष्य बर्बाद झालेलं आहे. बघा सायली, ह्या गंभीर विषय आहेत, ह्याच्यामध्ये कुठला कुणाच्या धर्माच्या विरोध नाही, पण ह्या मुलींचं आयुष्य जेव्हा खराब होतं, बाद होतं, तिला तिच्याकडे मुलं असतात पण तिला कळत नाही का बा आता मी जा, कारण का ती परत समाजामध्ये. आता मी एका नागपूरमध्ये एका भगिनीशी भेटलो, ती बिचारी तिला परत यायचं आई वडिलांकडे हिंदू धर्म, पण आता तिचा समाज तिला स्वीकारत नाहीये. ती दोन तास माझ्यासमोर रडत होती की माझ्या आई वडिलांना तरी समजा, मी आता काय करू ना, मी इथे जाऊ शकते ना मी तिथे जाऊ शकते. म्हणून ह्या काही केसेस अशा आहेत ना, त्या फार सेन्सिटिव्ह आहेत आणि त्याचा अभ्यास केल्यानंतरच आम्ही तिथे जातो.
नितेशजी, मुद्दा हा आहे की तुम्ही जो इस्लाम फॉलो करतायत आणि तुम्ही ज्या संज्ञा घेऊन पुढे जातायत तिथे गडबड होते, कारण प्रत्येक धर्मामध्ये एक्स्ट्रीमिस्ट असतात, ते त्यांच्या भूमिका घेऊन पुढे जातात. तुम्ही त्यांना घेऊन इतर मुसलमानांचं सर सरसकटीकरण करतायत. मशिदीत जाऊन मारण्याची भाषा किंवा
माझं भाषण काय होतं त्या दिवशी तुम्ही बघितलं नाही.
मशिदीत घुसून मारेल, रामगिरी महाराजांनी जे वक्तव्य केलं त्याला समर्थन.
रामगिरी महाराज जिहादी, मी जिहादी हा विषय नेहमी वापरतो, सरसकट मुसलमान वापरलेला नाही.
मा नाही नाही मशिदीत जाऊन तर तुम्ही एक्स्ट्रीमिस्ट मुस्लिमांना मारणार नाही आहेत ना, तिथं असणाऱ्या तिथं असणाऱ्या सामान्य मुस्लिमांनाही धमकीत आहे.
ते तुम्ही काय काय कोण बोललो तुम्हाला? जो तिथे जिहाद करतो मुसल, आज तुम्ही लंडनमध्ये युकेमध्ये बघा काय चाललंय, युरोपमध्ये बघा काय चाललंय. युकेमध्ये किमान चोवीस मोठ्या मस्जिदींमध्ये सरकार घुसलेलं आहे आतमध्ये. तुम्ही विषय समजून घ्या. माझं एवढंच म्हणणं आहे, जे एक्स्ट्रीमिस्ट आहे, जे जिहादी आहेत ना, त्या लोकांना आमचं टार्गेट आहे. सर, जे राष्ट्रवादी मुसलमान आहेत त्याबद्दल आम्हाला काही लेणं देणं नाही, ते आमच्या बरोबर आहेत. उलट त्यांचे आम्हाला फोन येतात की ह्या लोकांमुळे आमची ब-, समाजाची बदनामी चालली आहे ना, तुम्ही जे काय करता ते बरोबर आहे.
तुमची हीच भूमिका भाजपच्या नेत्यांना देखील आवडत नाही. हाजी अराफत शेख असतील किंवा विखे पाटील असतील, त्यांनी सुद्धा तुमच्या याच भूमिकेला विरोध केलेला.
ते तुम्हाला वाटतंय त्यात विरोध केला असेल कारण का तो त्याच्या धर्माबद्दल विचार करतोय पहिला, पण त्यांनी अगर सर तनसे जुदाच्या वेळीत अगर भूमिका घेतली असती ना, आजचा दिवस दिसला नसता. आमची हीच अप-, एक एक मिनिट, कोण
विखे पाटील तर हिंदू आहेत ना, सुजय विखे पाटील.
सुजय विखे पाटील बोलले.
हो तो घेऊन दे ना, त्याला काय बोलायचं आमचे प्रदेश अध्यक्ष समजवतील ना. एक परत तुम्ही समजा, मी माझं काम करतोय. ज्याला जे भारतीय जनता पक्षामध्ये ज्याला जो विरोध करायचे त्याबद्दल आमची पक्षाची एक रचना आहे, आमचे प्रदेश अध्यक्ष ते ते प्रमुख बघून घेतील, मी कशाला त्यांच्या तोंडी लागू.